dada kondke Balasaheb Thackeray आणि शिवसेना यांच्यातील जवळचं नातं काही नवीन नाही. शिवसेनेच्या राजकारणातही दादा चांगलेच सक्रिय होते. शिवसेनेचा दसरा मेळावा असो वा निवडणुकीच्या प्रचारसभा, dada kondke या कार्यक्रमांना आवर्जून हजेरी लावायचे व दमदार भाषण देखील करायचे. त्यांच्या भाषणात अनेक विरोधी नेत्यांवर ते तोंड सुख देखील घ्यायचे. सोंगाड्या वादानंतर बाळासाहेबांसोबत दादांची मैत्री झाली, तर पुढे अनेक सभांना दादा बाळासाहेबांसोबत असायचे. त्यावेळी महाराष्ट्रात शिवसेनेचा इतका जोर नव्हता. त्या काळात दादा काँग्रेस नेत्यांविरुद्ध अगदी कमरेखाली जाऊन टीका देखील करायचे. अनेकदा भाषणात शरद पवार, शंकरराव चव्हाण, AR Antule यांसारख्या नेत्यांवर अगदी कमरेखालचे विनोद करत दादांनी टीकाही केली होती. मात्र कालांतराने दादांनी सभेला जाणं हळूहळू कमी केलं. त्याचं कारण म्हणजे शिवसेनेत काही नेत्यांनी दादांच्या विरोधात बाळासाहेबांचे कान भरायला सुरुवात केली होती. अनेकदा सभेमध्ये महत्त्वाच्या नेत्यांचं भाषण हे शेवटी ठेवलं जातं, पण मंत्र्यांच्या आधी दादांचं भाषण झालं की मंत्र्यांची चांगलीच पंचायत व्हायची. त्याचं कारण स्वतः दादांनीच आपल्या आत्मचरित्रात सांगितलंय. dada kondke म्हणतात की एकदा कणकवलीला narayan rane यांच्या सभेला ते गेले असता आधी dada kondke आणि नंतर narayan rane यांचं भाषण होतं. दादांचं भाषण बघायला तुफान गर्दी झाली. भाषण तितकंच गाजलं देखील. मात्र जसं दादांचं भाषण संपलं तसं लोक उठायला लागले. ते पाहून narayan rane यांना काळजी वाटू लागली. त्यांनी लगेच माईकवर येऊन लोकांना सांगितलं की तुम्हाला दादांची गाणी ऐकायची आहेत ना, मग सर्वांनी खाली बसा. हे ऐकून लोक पुन्हा खाली बसले. मंत्र्यांच्या भाषणापेक्षा दादांचं भाषण ऐकायला लोकांना जास्त उत्सुकता होती आणि हीच गोष्ट शिवसेनेच्या मंत्र्यांना आवडत नसे. म्हणूनच शिवसेना नेत्यांनी दादांना आपल्या प्रचार सभेत बोलवायला ते हळूहळू टाळू लागले. म्हणूनच त्यानंतर शिवसेनेची सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्र्यांपासून अन्य मंत्र्यांनी दादांना आपल्या कुठल्याही समारंभाचं आमंत्रण देणंच बंद केलं होतं. दादा त्यांच्या एकटा जीव या आत्मचरित्रात म्हणतात, ज्या शिवसेनेसाठी मी उभ्या आडव्या महाराष्ट्रात प्रचारसभा घेतल्या, उन्हातान्हाची पर्वा न करता शिवसेना नेत्यांचा प्रचार केला, त्यांच्याच राज्यात मला अशी वागणूक मिळत आहे याचं मला खूप वाईट वाटतं. हे मी सर्व बाळासाहेबांच्या मैत्रीखातर निस्वार्थी मनानं केलं, पण एक माणुसकी म्हणून तरी शिवसेनेच्या मंत्र्यांनी माझ्याशी आपुलकीनं वागावं अशी अपेक्षा मी करू शकत नाही का? यश मिळाल्यावर एखाद्या व्यक्तीनं आपल्या जवळच्या माणसांना विसरावं, तसंच माझ्या बाबतीत हे मंत्री वागत आहेत, असं दादांनी आपल्या आत्मचरित्रात नमूद केलंय. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.